नमस्कार. राज्यात नगरपालिका व नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीने आता वेग घेतला आहे. याच पार्श्वभूमीवर एक नगरपंचायत व तिच्याशी निगडीत दोन नावे सध्या राज्यभर चर्चेत आहे. ती नगरपंचायत आहे सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील Anagar Nagarpanchayat. तर ती दोन नावे आहेत, एक माजी आमदार Rajan Patil अनगरकर व Ujjwala Thite. बिनविरोध निवडणुकीची साठ वर्षांची परंपरा असणाऱ्या या गावातील हाय व्होल्टेज ड्रामा सध्या राजकीय क्षेत्रात आणि सोशल मीडियावर गाजत आहे. मोहोळ तालुक्यातील अनगर हे गाव राजकीयदृष्ट्या संवेदनशील समजलं जातं. यापूर्वी देखील ग्रामपंचायतीची निवडणूक बिनविरोध करण्याची या गावाची परंपरा. आता ग्रामपंचायतीचं रूपांतर नगरपंचायतीत झाल्यानं ती सुद्धा बिनविरोध करण्याचा निर्णय अनगरकरांनी घेतलेला. सतरा नगरसेवक बिनविरोध निवडून आले देखील, मात्र महिलेसाठी राखीव असलेल्या नगराध्यक्ष पदासाठी चुरस निर्माण झाली. माजी आमदार Rajan Patil यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपल्या सुनबाईंना उमेदवारी दिली, तर Rashtravadi Ajit Pawar गटानं उज्ज्वला थिटेंना या शर्यतीत उतरवलं. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil व खुद्द अजित पवारांनी अनगरची ही निवडणूक प्रतिष्ठेची केली असं सांगितलं जात आहे. थिटे यांनी गनिमी काव्यानं अर्ज भरला, मात्र छाननीत तो बाद ठरवण्यात आला. त्यानंतर Rajan Patil समर्थकांनी जो विजयाचा जल्लोष साजरा केला, त्यात पाटलांचे पुत्र Balraje Patil यांनी थेट अजितदादांवरच जाहीरपणे प्रहार केला की ज्यामुळं ही निवडणूक स्थानिक पातळीवरची न राहता ती राज्याच्या राजकारणातील वादग्रस्त घडामोडींची प्रतिबिंब ठरली. नक्की हा सगळा मेलोड्रामा कसा झाला व हे Rajan Patil नेमके कोण आहेत, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या Choutha Sthambh या यूट्यूब चॅनलवर. तीन टर्म आमदार व सहकार क्षेत्रात कर्जमुक्त साखर कारखान्याचं आदर्श मॉडेल उभारणारे नेते ही राजन पाटलांची ओळख. शेतकरी कामगार पक्षाचे स्वातंत्र्यानंतरचे पहिले आमदार लोकनेते स्वर्गीय Baburao anna Patil अनगरकर यांचे ते चिरंजीव. मजबूत राजकीय पाया व वारसा त्यांच्या वाट्याला आलेला. मोहोळ परिसरातील अनेक गावात Rajan Patil यांचंच वर्चस्व. Mohol Vairag मतदारसंघाचं सलग तीन वेळा त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चार या कालावधीत ते एकदा काँग्रेसच्या माध्यमातून तर दोन वेळाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावरून इथून निवडून आलेले. जनतेशी असलेला चांगला संपर्क, काटकसरी आर्थिक धोरणे आणि सडेतोड बोलण्याची शैली यामुळे स्थानिक राजकारणात लोकप्रिय व प्रभावशाली नेतृत्वाने ते ओळखले जातात. अनगर ग्रामपंचायतीचे बिनविरोध सरपंच, एकोणीसशे ब्याण्णवला अनगर जिल्हा परिषद गटातून बिनविरोध जिल्हा परिषद सदस्य, तीन वेळा जिल्हा बँकेचे अध्यक्ष, एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चार पर्यंत आमदार ही राजन पाटलांची राजकीय कारकीर्द. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून त्यांनी आपल्या कामाचा चांगला ठसा उमटवून पंचायत राज समितीचं दोन वेळेस अध्यक्षपदही मिळवलं. राज्य सहकार परिषदेचं अध्यक्षपदही त्यांनी भूषवलं होतं. त्यांच्या कार्यकाळात जिल्हा परिषद व पंचायत समितीची पारदर्शक तपासणी व विकास प्रक्रियेला दिशा देण्याचं काम झालं.
राज्य सहकार परिषदेच्या माध्यमातून अनेक सहकारी संस्थांना पारदर्शकता व शिस्त लावण्यात त्यांचा मोठा वाटा होता. मतदारसंघातील गावागावातील गटातटाचं राजकारण संपवून बेरजेच्या राजकारणाची संकल्पना रुजवण्याचं श्रेय Rajan Patil यांना जातं. दोन हजार नऊला त्यांचा हा मतदारसंघ पुनर्रचनेत राखीव झाला, मात्र या मतदारसंघावरील आपली पकड त्यांनी सोडली नाही. दोन हजार नऊला प्राध्यापक लक्ष्मण ढोबळे, दोन हजार चौदाला Ramesh Kadam तर दोन हजार एकोणीसला Yashwant Mane आमदार करण्यात त्यांचा मोठा वाटा राहिला आहे. लोकनेते Baburao Patil sakhar karkhana अल्पावधीत उभारून तो कर्जमुक्त करण्यात आणि सहकारी साखर कारखान्याचं आदर्श मॉडेल उभं करण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. एकीकडे सडेतोड आणि पारदर्शक राजकारणाने त्यांनी आपली वेगळी छाप पाडली, मात्र दुसरीकडे त्यांच्या हितशत्रूंची वाढही तेवढीच झाली. यावेळच्या अनगर नगरपंचायतीच्या निवडणुकीत त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी आपल्या सुनबाई Prajkta Ajinkya rana Patil यांना उमेदवारी दिल्यानं तीस वर्षांच्या त्यांच्या वर्चस्वाला धक्का लागण्याची शक्यता निर्माण झाली. सर्वच्या सर्व नगरसेवक त्यांनी बिनविरोध केले, मात्र नगराध्यक्ष पदासाठी Rashtravadi Ajit Pawar गटाच्या उज्ज्वला थिटेंनी अर्ज भरल्यानं ही निवडणूक त्यांच्या वर्चस्वाला आव्हान देणारी ठरली. साठ वर्षांची बिनविरोधची परंपरा खंडित होण्याची भीती निर्माण झाली. यावर्षीची ही अनगर नगरपंचायतीची निवडणूक पाटलांच्या वर्चस्वाला आव्हान देणारी ठरत होती. राज्यात यापूर्वी देखील अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुका या बिनविरोध होत असतात. अनेक गावांनी त्याचा चांगला पायंडा पाडला आहे. निवडणुकीत होणारा अवास्तव खर्च टाळून तो विकास कामांकडे वळवण्यात अनेक ग्रामपंचायती यशस्वी देखील झाल्या आहेत. R.R.Patil ग्रामविकास मंत्री असताना त्यांनी अशा गावांना रोख रक्कम पारितोषिक म्हणूनही दिली होती. पण अडचण होते ती आमदार खासदारांच्या गावात. अनेकदा उगाच हात दाखवून अवलक्षण नको म्हणून अनेक लोकप्रतिनिधींकडून निवडणुका बिनविरोध करण्याचा घाट घातला जातो. प्रसंगी साम दाम दंडभेद या नीतीचा देखील अवलंब केला जातो. अनगरही त्याला अपवाद नसावं असं वाटतं. लोकशाहीत प्रत्येकालाच निवडणूक लढवण्याचा हक्क असताना तो डावलून लोकशाहीच्या मूलभूत हक्कांवरच गदा आणण्याचा हा प्रकार लोकशाहीसाठी निश्चितच घातक आहे. राष्ट्रवादीच्या उज्ज्वला थिटेंच्या बाबतीतही Rajan Patil समर्थकांकडून रस्ते अडवणे, दमदाटी करणे, अर्ज दाखल करण्यास प्रतिबंध करणे असा प्रकार केल्याचा आरोप थिटेंनी केला आहे. या सगळ्यावर मात करून त्यांनी पहाटे पाच वाजता पोलीस संरक्षणात अर्ज दाखल केल्याचा प्रकार समोर आला. थिटेंचा अर्ज दाखल झाला, मात्र छाननीत तो सूचकाची सही नसल्यानं बाद झाल्याचं निष्पन्न झालं. मात्र त्यानंतर Rajan Patil समर्थकांनी जी विजयी रॅली काढली त्या रॅलीत पाटलांचे धाकटे पुत्र विक्रांत तथा बाळराजे यांनी थेट अजित पवारांचा एकेरी उल्लेख करत नाद करा पण अनगरकरांचा करू नका असं खुलं आव्हानही दिलं. या सगळ्या प्रकारामुळे राज्यात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. खुद्द आमदार Rohit Pawar देखील या प्रकाराचा निषेध केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर मात्र काही तासातच आपल्या दिवट्या पुत्राचा हा प्रताप आपल्या अंगलट येऊ शकतो याची जाणीव होऊन Rajan Patil यांनी अजित पवारांची जाहीर माफीही मागितली. खरं तर Rajan Patil यांची बहुतांश कारकीर्द ही राष्ट्रवादीत गेली आहे.
काही दिवसांपूर्वीच त्यांनी भाजप प्रवेश केला होता. Rajan Patil यांचा खरा वाद हा राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष Umesh Patil यांच्याशी आहे. ज्या उमेश पाटलांनी उज्ज्वला थिटेंना मदत केली त्याच Umesh Patil यांनी Rajan Patil यांचं हे जे वादग्रस्त विधान करणारे सुपुत्र आहेत बाळराजे, त्यांच्यावर एका शिवसेनेच्या जिल्हाध्यक्षांच्या खुनाचा आरोपही केला होता. व ज्या राष्ट्रवादीच्या अजित पवारांना ते आज खुले आव्हान देत आहेत त्याच पवारांच्या राष्ट्रवादीत गृहमंत्री राहिलेल्या R.R.Patil यांनी त्यांना या प्रकरणातून बाहेर काढलं होतं असा दावाही Umesh Patil यांनी केला आहे. ज्या राष्ट्रवादीचं बोट धरून हे विक्रांत पाटील राजकारणात आले त्याच पक्षाच्या नेत्यावर अगदी खालच्या पातळीवर टीका करत जाहीर आव्हान दिल्यानं आजोबा लोकनेते Baburao anna Patil आणि वडील रा माजी आमदार Rajan Patil यांच्या आजवरच्या कामावर या दिवट्या पुत्रानं बोळा फिरवलाय हे निश्चित.